shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार रविवार आणि उद्या आलेली आहे माघ महिन्यातली पौर्णिमा. ही अत्यंत दुर्मिळ आणि फलदायी असणारी पौर्णिमा आहे. तब्बल एकशे बासष्ट वर्षानंतर या दिवशी रविपुष्य योग आणि सर्वार्थ सिद्धी योगाचा सुवर्णसंगम होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार रविवारी येणारा पुष्य नक्षत्र योग म्हणजेच रविपुष्य योग हा सर्व कार्यामध्ये यश देणारा मानला जातो. यंदा एक फेब्रुवारी रोजी पहाटे पाच वाजून बावन्न मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होत असून या दिवशी रविपुष्यासह सर्वार्थ सिद्धी योग जुळून आल्याने याचे आध्यात्मिक महत्त्व कित्येक पटीने वाढले आहे. माघ महिन्यातील पौर्णिमेला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी स्नान, दान आणि व्रत केल्यास खूप पुण्य मिळतं अशी मान्यता आहे. जे पौर्णिमेचं व्रत करतात ते चंद्र उगवल्यानंतर चंद्राला अर्घ्य देतात. पौर्णिमेच्या दिवशी योग्य पद्धतीने पूजा आणि व्रत केल्यास घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. शास्त्रानुसार जेव्हा पौर्णिमा तिथी प्रदोष काळात येते तेव्हा त्या दिवशी पौर्णिमेचं व्रत केलं जातं. त्यामुळे एक फेब्रुवारी रोजीच माघ पौर्णिमेचं व्रत, स्नान आणि दान पुण्य केलं जाईल. माघ महिन्यातील पौर्णिमेला तीळ, ब्लँकेट, वस्त्र, तूप, फळं आणि अन्न यासारख्या वस्तूंचं दान करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी पितरांसाठी श्राद्धकर्म देखील केलं जातं. माघी पौर्णिमेला भगवान विष्णूंची पूजा केल्यास जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते. या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मीची पूजा केल्याने घरामध्ये धनधान्याची कमतरता राहत नाही आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. या महिन्यात म्हणजेच या पौर्णिमेला स्नान, दान आणि जप तप याचं फळ अक्षय प्राप्त होतं. म्हणूनच या दिवशी केलेल्या सेवेला, उपासनेला खूप जास्त महत्त्व आहे. पण पौर्णिमेचं व्रत करणं किंवा फार काही सेवा करणं शक्य नसेल तर काही उपाय घरामध्ये तुम्हाला करायचे आहेत. तर असाच एक अत्यंत साधा सोपा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या तुम्ही फार काही नाही केलं, उपवास नाही केला तरीसुद्धा चालणार आहे, पण सकाळीच उंबरठ्यावरती ही एक वस्तू तुम्हाला ठेवायची आहे. उंबरठ्यावरती ही वस्तू ठेवल्याने घरामध्ये सुख समृद्धी येईल, पैसा, सुख, संपत्ती सर्व काही मिळेल, घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, या उपायाव्यतिरिक्त पौर्णिमेच्या दिवशी केले जाणारे अजूनही काही प्रभावी उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि हो, त्याचबरोबर हाईप बटनलाही प्रेस करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या रविवारी आलेल्या या माघी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा उपाय ब्रह्ममुहूर्तापासून ते नऊ दहा वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. पण त्या वेळेमध्ये करणं शक्य नाही झालं तर दुपारी बारा वाजण्याच्या अगोदर करायचं आहे.
किंवा मग तुम्ही सायंकाळी चार वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत केव्हाही हा उपाय करू शकता, कारण पौर्णिमा तिथी जी आहे दिवसभर आणि पूर्ण रात्रभर असणार आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय बारा वाजायच्या आत किंवा सायंकाळी चार वाजल्यापासून ते रात्री सात वाजेपर्यंत केव्हाही करू शकता. तसंच आपण या दिवशी काही उपाय जे संध्याकाळी करायचे आहेत, सकाळी करायचे आहेत ते देखील जाणून घेणार आहोत. पौर्णिमेला एक उपाय केला जाईल ज्यामध्ये घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल, कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि माघी पौर्णिमा ही देखील देवी लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे हा दिवस धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. जर तुम्ही उद्या माघी पौर्णिमेला हे उपाय तुमच्या घरामध्ये केले तर तुम्ही स्वतःहून तुमच्या घरामध्ये झालेलं परिवर्तन पाहू शकाल. तुमच्या घरामध्ये जी काही किरकिर सुरू होती, जी काही भांडणं सुरू होती, ज्या आर्थिक समस्या होत्या, ज्या काही वारंवार आजारी पडण्याच्या समस्या होत्या त्या कुठेतरी तुम्हाला कमी झालेल्या दिसून येतील. बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल की आपण कधीतरी कोणाच्या तरी घरी जातो, तिथे गेल्यानंतर आपल्याला त्या घरातील जी सकारात्मक ऊर्जा आहे ती मनाला एक शांती देऊन जाते, मनाला प्रसन्न वाटतं. पण त्या घरातून जेव्हा आपण आपल्या घरामध्ये येतो तेव्हा आपली अचानक चिडचिड होऊ लागते. आपल्या घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं होतात आणि आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये काहीतरी नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती आहे, नजर दोष लागलेला आहे असं आपल्याला सतत जाणवत असतं. परंतु जर तुम्ही उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेला या गोष्टी तुमच्या घरामध्ये केल्या तर तुम्हाला या सर्व समस्या कुठेतरी हळूहळू संपुष्टात आलेल्या दिसतील. तुमच्या घरामध्ये जे काही नकारात्मक विचार आहेत, ज्या काही तुमच्या घरामध्ये वाईट गोष्टी सुरू आहेत त्यासुद्धा शंभर टक्के या उपायाने कमी होतील. हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये नेहमी बरकत राहील, तुम्हाला काम करण्याचा उत्साह वाढेल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मीच्या कृपेने सुख, शांती, समृद्धी ही देखील टिकून राहील. घरामध्ये ज्या काही पैशाच्या समस्या आहेत, आर्थिक अडचणी सुरू होत्या तर त्या देखील कमी होतील आणि घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तुम्हाला भाग्याची, लक्ष्मीची साथ मिळेल आणि तुमच्या घरावर, तुमच्यावरती लक्ष्मी ही नेहमी प्रसन्न राहील. हा उपाय इतका प्रभावी आहे की हा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व सदस्यांचे प्रगतीचे मार्ग हे खुले होतील. आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. ज्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करताय त्यासुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी होऊ लागतील. भरपूर काळापासून तुमची रखडलेली कामं ती देखील पूर्ण होतील. कारण आपल्याला फक्त पैसाच हवा असं नाही, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्या घरातील वातावरण अनुकूल असणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. आणि जिथे आपल्या घरामध्ये वातावरण अनुकूल, शांत आणि प्रसन्न असतं तिथेच लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि त्या घरामध्ये अखंड वास करते. आणि म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी या काही प्रभावी सेवा, उपाय करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि मागी माघी पौर्णिमेला केलेले हे उपाय कधीच वाया जात नाहीत. या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ जे आहे ते प्राप्त होतं. आता जो उपाय आहे तर तो आपल्याला मुख्य दरवाजावरती करायचा आहे, कारण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारातूनच सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा घरामध्ये येते आणि जेव्हा ही ऊर्जा आपल्या घरामध्ये येते हे सर्वस्वी आपल्यावरतीच असतं. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घ्यायची आहे की नकारात्मक ऊर्जा, आणि या गोष्टीसाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या माघी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय उद्या माघी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी माघी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे. त्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि दोन ते तीन थेंब गंगाजलचे अवश्य टाकायचे आहेत. असं केल्याने आपल्या भोवती असलेली नकारात्मक ऊर्जा, जी काही वाईट शक्ती आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते आणि लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी हळद जी आहे ती आपल्याला मदत करत असते आणि वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा जी आहे ती संपूर्णपणे हळदीमुळे संपुष्टात येते. हळद लक्ष्मीला आकर्षित करते, सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते, आपल्याकडे धनाला आकर्षित करते. आपलं जे घर आहे ते देखील या दिवशी आपल्याला हळदीच्या पाण्याने स्वच्छ करायचं आहे. तसं आपण अमावस्येला आपल्या घरातील जाळी जळमटं काढून आपलं घर स्वच्छ करायचं असतं, पण त्याचबरोबर पौर्णिमेला देखील घराची स्वच्छता करणं खूप महत्त्वाचं आहे. आपलं घर स्वच्छ करताना मुख्य प्रवेशद्वारापासून ते घराचा जो शेवटचा कोपरा असतो तिथपर्यंत आपण झाडू मारून नेत असतो, परंतु असं न करता आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तिथून आपल्याला झाडू मारत घराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत आणायचा आहे. तिथून घरातील कचरा आपल्याला भरून घ्यायचा आणि घराच्या बाहेर तो कचरा जो आहे तो टाकायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा, इडापिडा जी आहे तर ती आपल्या घरातून बाहेर निघून जाते. आणि फक्त याच दिवशी नाही तर प्रत्येक दिवशी याच पद्धतीने झाडू मारायचा असतो. स्नान करून झालं की स्वच्छ कपडे परिधान करायचे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल, गोमूत्र असेल तर ते सुद्धा टाकायचं आहे किंवा फक्त हळद टाकली तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर हे हळदीचं पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती, मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बाहेर थोडं थोडं शिंपडायचं आहे. आणि यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा घेतला तरीसुद्धा चालेल. एखादी मातीची पंती घ्या किंवा एखादा धातूचा दिवा घ्या. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची, तूप किंवा तेल घालायचं आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा तुमच्या हाताची उजवी बाजू असणार आहे, तर तिथे तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर काय करायचं, उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, तुम्ही इतर दिवशी हळदीचे लेपन करू नका, पण अमावस्या आणि पौर्णिमेला उंबरठ्यावरती हळदीचे लेपन आवर्जून करायचं असतं, कारण यामुळे धनाची देवी माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिच्या कृपेने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्य, अलक्ष्मी ही आपल्या घरातून दूर राहते. म्हणूनच उंबरठ्यावरती हळदीचे लेपन तुम्हाला करून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्या, त्यामध्ये थोडंसं पाणी टाका, त्यामध्ये तुम्ही गंगाजल टाकून त्याची एक पेस्ट तयार करा. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन अशा प्रकारे तयार केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. कुंकवाचा तुम्हाला गंध तयार करायचा आहे. हा गंध तयार केल्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती जिथे तुम्ही हळदीचं लेपन केलेलं आहे तर तिथे उंबरठ्यावरती डाव्या किंवा उजव्या बाजूला तुम्हाला कुंकवाने एक एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले चार बिंदू आणि कडेच्या दोन लाईनसुद्धा तुम्हाला आवर्जून काढायच्या आहेत, कारण स्वस्तिकच्या या मर्यादा असतात आणि जर असे अर्धे स्वस्तिक आपण काढले तर अपूर्ण त्याचा कुठलाही शुभ फळ आपल्याला प्राप्त होत नाही. यानंतर आपल्याला याच कुंकवाने आपल्या उंबरठ्याच्या अगदी मधोमध अष्टलक्ष्मीचं प्रतीक म्हणून उंबरठ्यावरती आठ कुंकवाचे ठिपके द्यायचे आहेत. स्वस्तिक काढण्यासाठी बनवला होता तोच कुंकवाचा गंध तुम्हाला घ्यायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण कलश पूजन करत असतो तर त्या कलशावरती आपण जे आठ बोटं ओढत असतो अगदी तीच ही आठ बोटं ओढण्या अगोदर तुम्हाला अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. यानंतर कुंकवाचं एक बोट काढल्यानंतर तुम्हाला आदिलक्ष्मी, यानंतर दुसरं बोट ओढल्यानंतर धनलक्ष्मी, तिसरं बोट ओढल्यानंतर वित्तलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, विजयलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, विजयलक्ष्मी असे तुम्हाला आठ नावं घेऊन अष्टलक्ष्मीची आठ प्रतीकं आहेत तर ती काढायची आहेत. आठ रेषा ज्या आहेत त्या ओढायच्या आहेत, तुम्हाला त्या द्यायच्या आहेत आणि कुंकवाचे आठ टिंब उंबरठ्यावरती दिले तरीसुद्धा चालणार आहे. तुम्हाला अष्टलक्ष्मीचे स्मरण जे आहे ते माघी पौर्णिमेला करायचे आहे. अष्टलक्ष्मीची पूजा केली तर जीवनातील सर्व अडचणी, दारिद्र्य दूर होऊन सुख, समृद्धी, आरोग्य, ज्ञान हे यश हे प्राप्त होते. यानंतर तुम्हाला उंबरठ्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत. तिथे तुम्ही अष्टलक्ष्मीचे प्रतीक काढले आहे त्यावरती सुद्धा हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. लाल फूल अर्पण करायचं आहे. स्वस्तिकला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला त्याच कुंकू आणि मुख्य प्रवेशद्वारावरती एक एक स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. त्या स्वस्तिकच्या खाली तुम्हाला ओम विष्णवे नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र कुंकवाने तुम्हाला लिहायचा आहे. त्या स्वस्तिकची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. ही सगळी पूजा तुमच्या उंबरठ्यावरती करून झाल्यानंतर तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर एक छोटीशी रांगोळीसुद्धा या दिवशी काढायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गूळ घ्यायचा आहे आणि हा देखील आपल्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही जिथे दिवा प्रज्वलित केलेला आहे तर तिथे ठेवायचा आहे. संपूर्ण दिवसभर ही चणा डाळ तिथेच राहू द्या. सायंकाळी तुम्ही चार वाजल्यानंतर ती चणा डाळ उचलून घ्यायची आहे. तो गूळ चणा डाळ तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. चार वाजल्यानंतर तुम्ही हा उपाय केला तर संध्याकाळी सात नंतर ती चणा डाळ उचलून घ्यायची आणि तुम्ही गाईला ही चणा डाळ जी आहे ती खाऊ घालायची आहे. बघा, गाय जी आहे ती भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि माघी पौर्णिमेच्या दिवशी गाईला ही वस्तू आपण खाऊ घातल्यामुळे म्हणजे चणा डाळ आणि जो गूळ आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. परंतु खाऊ घालण्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम काही वेळासाठी तो उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला ती चना डाळ, गूळ डाळ, चना डाळ आणि गूळ हा खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये गॅ गॅस शेगडीची पूजा करायची आहे. गॅस शेगडीच्या पाठीमागे सुद्धा जिथे कुठे जागा असेल तिथे एक स्वस्तिक आवर्जून काढायचं आहे. पण या दिवशी तसं तर आपण दर शुक्रवारी अशा प्रकारे पूजा करायला हवी, पण प्रत्येक शुक्रवारी आपल्याला करणं शक्य नाही. त्यामुळे पौर्णिमा ते पौर्णिमा आपण अशी ही पूजा जर स्वयंपाकघरात केली ना तर आपल्या घरामध्ये धनधान्य, सुखसमृद्धीची कशाचीही कमतरता राहत नाही. त्या स्वस्तिकला हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप ओवाळून त्याचं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीजवळसुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. तुळशी वृंदावन असेल किंवा तुळशीची जी कोणती जागा असेल तर तिथे तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे. कारण तुळशीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, म्हणून या दिवशी तिथेसुद्धा एक स्वस्तिक काढायला खूप जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरात देखील आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि देवघराची जी मागची बाजू असते त्या मागच्या बाजूला सुद्धा तुम्हाला कुंकू कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याचीसुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा जी आहे तर ती करायची आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि स्वस्तिक काढल्याने घरामध्ये कधीही धनधान्य, संपत्ती, पैसा हा आपल्याला कमी पडत नाही. ज्या ठिकाणी स्वस्तिक काढले जाते त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती किंवा नकारात्मक शक्ती राहत नाही, तिथे एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून अशा पद्धतीने आपल्याला माघी पौर्णिमेला हे जे स्वस्तिक आहे तर ते आपल्या घरामध्ये आवर्जून काढायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी व्रताला खूप जास्त महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की माघी पौर्णिमेचं व्रत जर केलं तर आपल्याला महालक्ष्मीच्या कृपेने जीवनातील सर्व वाईट गोष्टी, संकट, अडचणी याचा त्याग होतो आणि भगवान श्री हरी विष्णू देवी लक्ष्मीच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील पूर्ण होतात. घरातील एका तरी सदस्याने या दिवशी व्रत करावं, पण व्रत करणं शक्य नसेल तर हे साधे सोपे उपाय करून देखील तुम्ही भगवान श्री हरी विष्णू देवी लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती घेऊ शकता. कुटुंबाची प्रगती यामुळे होते. आपल्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णू देवी लक्ष्मी अखंड वास करते. नंतर बघा, आपल्या आयुष्यात असलेली जी पापं आहेत किंवा जीवनातील गरिबी आहे, जी काही वाईट कर्म आपण कळत नकळतपणे केली आहेत तीसुद्धा नष्ट होतात, इच्छित फलप्राप्ती होते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर एक दिवा तयार करायचा आहे. हा दिवा शुद्ध गाईच्या तुपाचा किंवा तेलाचा घेतला तरीसुद्धा चालणार आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करून घालायची आहे. त्यानंतर या दिव्याला आसन द्यायचं, एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोड्याशा अखंड अक्षदा टाकायच्या, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. देवघरासमोरच हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि त्यामध्ये दोन अखंड लवंगा टाकायच्या आहेत. आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा जो दिवा आहे तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी चार वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत तुमच्या घराच्या आसपास असलेल्या केळीच्या झाडाजवळ किंवा तुमच्या घराच्या आसपास पिंपळाचं वृक्ष असेल तर त्याखाली हा दिवा जो आहे तो नेऊन ठेवायचा आहे. बघा, असं म्हणतात केळीच्या झाडामध्ये किंवा पिंपळाच्या वृक्षामध्ये भगवान श्री हरी विष्णू आणि तसंच आपल्या पितरांचा देखील वास असतो. म्हणूनच आपल्याला जर शक्य झालं तर पिंपळ वृक्षाखाली किंवा घराच्या आसपास असलेल्या केळीच्या झाडाजवळ असं हे दीपदान करायचं आहे. जेव्हा तुम्ही दीपदान कराल तेव्हा तिथे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं, घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी हे छोटे छोटे प्रभावी उपाय आणि नामस्मरण याचा खूप चमत्कारिकरित्या आपल्या आयुष्यावरती प्रभाव होत असतो. म्हणूनच सेवा उपाय नाही केला तरी जास्तीत जास्त नामस्मरणाने आणि ह्या छोट्याशा उपायाने देखील आपल्या जीवनातील अडीअडचणी ज्या आहेत त्या दूर व्हायला लागतात. विशिष्ट तिथींना ते ते दैवी तत्व हे सक्रिय झालेलं असतं, त्यामुळे सक्रिय झालेल्या त्या दैवी तत्वाचा लाभ घेण्यासाठी हे उपाय जे आहेत ते उद्या आलेल्या माघी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायचे आहेत. यातील सगळेच उपाय तुम्ही करावेत असं नाही, पण जो उपाय तुम्हाला तुमच्या समस्येनुसार योग्य वाटतो किंवा काही नाही केलं तरी सकाळी देवपूजा झाल्यानंतर दिवसभर तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप, विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र, श्रीसुक्तमचं पठण केलं तरीसुद्धा त्या सेवेने देखील देव हे प्रसन्न होतात. देव हा भावाचा भुकेला आहे, त्यामुळे ज्या जमतील त्या सेवा तुम्हाला उद्या पौर्णिमेला आवर्जून करायच्या आहेत. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.